इथं तुम्ही आमदारांकडे गेला, अहिल्यादेवींचं एक सभा मंडप करायचा आहे, दहा लाख रुपये द्या. किती हेलपाटे घातले तुम्ही? दहा लाख रुपये मिळवायला मिळाले का तुम्हाला? मिळाले का? खरं सांगा साहेबांना. अहो एका दमात तुम्ही सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये दिले, सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये. इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, त्याला अहिल्यादेवीचं नाव. बारामतीला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, त्याला अहिल्यादेवीचं नाव. अहिल्यादेवीच्या नावानं महाराष्ट्रातली साडेचारशे मंदिरं, त्याला अहिल्यादेवींच्या नावानं पुनर्जीवनाचं नाव. आणि दोन हजार कोटी रुपयाचं वाटप, आता पाच हजार कोटी. सगळ्यांना मला विनंती करायची आहे मित्रांनो, धनगरवाड्यातनं अहिल्यादेवीचा कार्यक्रम कधी बाहेर गेला नाही. अण्णासाहेब डांगे जर या चौंडीत आले नसते तर चौंडी महाराष्ट्राला कळाली नसती. ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि आज धनगरवाड्यातली पोरं जयंती साजरी करायची, पावत्या छापून पावत्या गोळा.